शेतकरी मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. या बातमीपत्रात आपण शेतीविषयी झटपट बातम्या बघूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे ऊस दराबाबत. सांगलीतील साखर कारखान्यांचे मौन. यंदा 16 साखर कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू केला आहे. मात्र ऊस दराबाबत मात्र अजूनही कारखान्यांच्या संचालकांनी मात्र मौन धारण केलेलं दिसत आहे. त्यानंतर दुसरी बातमी आपण बघणार आहोत ई पीक पाहणी संदर्भात. यामध्ये आपण बघू शकता, ई पीक पाहणी ॲप नव्या रूपात आलेला आहे. तांत्रिक दुरुस्ती केल्याने आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी आणि नोंदणी करणे सोपे जाणार आहे. त्यानंतर आपण बघूया भाऊसाहेब थोरात कारखान्यास राष्ट्रीय को जनरेशन पुरस्कार. बाबासाहेब ओव्हळ म्हणाले, लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली हा साखर कारखाना सुरू असल्यानेच यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बातमी, कोल्हापुरात ऊस हंगाम सुरू, पूर्व भागात दबकत तोडणी. दरवर्षी शेतकरी संघटनांचे उग्र आंदोलन, यानंतर चर्चेच्या फेऱ्या, दरावर एकमत होऊन ऊसाचा हंगाम सुरू व्हायचा, मात्र यावेळी तसं झालेलं दिसत नाही. त्यानंतर पुढील बातमी, टोमॅटोचे दर घसरले, सांगलीतील अनेक शेतकऱ्यांना झालं याचं नुकसान. त्यानंतर पुढची बातमी आपण बघूया, दिल्लीच्या सीमेवर धडकला शेतकरी मोर्चा, वाहनांच्या 5 किलोमीटर पर्यंत रांगा आहेत. तर मित्रांनो, ह्या होत्या आज शेती आणि शेतकऱ्यांविषयी महत्त्वाच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.